हाय, मी शुभांगी. तर बघा, आज आहे रक्षाबंधन म्हणून घरी लाडूची आत्या, काका, मामा, मामी हे सगळेजण आलेले आहेत आणि खूप छान पद्धतीनं आम्ही रक्षाबंधन इथं सगळेजण मिळून सेलिब्रेट केलेलं आहे. तर बघा, मी सगळ्यांसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार होते. तर मग कुकरमध्ये मी हरभऱ्याची डाळ शिजा इकडं मी घेतलेले आहेत आणि ह्या ज्या आळूच्या वड्या आहेत त्या आता मी तळून घेणार आहे. तर इकडं माझ्या आळूच्या वड्या तळूनसुद्धा झालेल्या आहेत आणि तोपर्यंत मी मेथीची भाजी करून घेणार आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीनं मी इथं मेथीची भाजी केलेली आहे. लसूण, मिरची, मस लसूण आणि मिरचीची फोडणी देऊन फक्त शेंगदाण्याचं कूट आणि मुगाची डाळ टाकलेली आहे मेथीच्या भाजीमध्ये. आणि मेथीची भाजी पण माझी तयार झालेली आहे. तोपर्यंत मी पीठ पुरण तयार करून ठेवलं होतं आणि आज आई इकडं पोळ्या करतायत. तर आईंच्या हातच्या तेलावरच्या पुरणपोळ्या म्हणजे त्याला तोडच नाही. मी सुद्धा आईंकडूनच पुरणपोळ्या बनवायला शिकले, कारण आमच्या माहेरी पिठावरच्याच पुरणपोळ्या बनवत होतात आणि इकडं आल्यानंतर तेलावरच्या तर खूप सुंदर अशा पुरणपोळ्या बनवतात आई आणि मी सुद्धा त्यांच्याकडूनच पुरणपोळ्या बनवायला शिकलेली आहे. तर इकडं बघा, पुरणपोळ्या होतच आलेल्या आहेत. तर इकडं मी तोपर्यंत कटाची आमटी पण तयार करून घेतलेली आहे, मुलांसाठी पण आमटी बनवलेली आहे आणि ऑलमोस्ट इकडं सगळ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत आणि मी सगळ्यांना आता जेवण वाढणारच आहे. तर इकडं बघा, पुरणपोळी, कटाची आमटी, दूध, पापड, मेथीची भाजी, आळूची वडी, भात, लिंबू असं ताट तयार केलेलं आहे आणि आता आम्ही सगळेजण जेवण करणार आहोत. मस्त असं इकडं ताट तयार केलेलं आहे. तर पहिल्यांदा आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलं, म्हणजे सगळ्यांना राख्या बांधून घेतल्या. तर इकडं बघा, मी पण सुद्धा माझ्या भावाला राखी बांधलेली आहे आणि आमचा लाडू पण पाटावर एक छान पद्धतीनं बसलेला आहे. Thank.